काल विजयराव वाकोडे गेले, परवा सोमनाथ गेला. खरं तर जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे. जो जन्माला आलेला आहे तो मृत्यू पावणारच आहे. जन्म आणि मृत्यू या दोन्हींच्या मध्ये आपण जे जीवन जगतो ते जगत असताना कुठल्या मार्गानं जगतो, कुठल्या पद्धतीनं जगतो, कुठल्या नीतीनं जगतो, कुठल्या तत्वानं जगतो, कुठलं तत्वज्ञान अंगीकारतो आणि कुठल्या तत्वज्ञानातून आपला कल्याण होईल याची शिकवण भविष्यातील पिढीला देतो, यावर खरं तर चळवळीचं भविष्य अवलंबून असतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर, खरं तर 1956च्याच नंतर बाबासाहेब आंबेडकरांना समजू न शकलेली लोक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया असेल किंवा समता सैनिक दल असेल, ह्या सगळ्याच लोकांनी एक प्रकारे त्यांचं स्वतःचं एक वेगळं फॉर्मॅट निर्माण केलं जे बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं नव्हतं किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी ते प्रेझेंट केलंच नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ होती ती मुळात व्यक्तिकेंद्रित चळवळ होती, मानवी कल्याणासाठी काम करणारी चळवळ होती. तर ही मानवी कल्याणासाठी काम करणारी चळवळ रक्ताचा एकही थेंब न सांडू देता माणसाच्या विकासासाठी झटणारी, लढणारी आणि त्याचा सर्वांगीण विकास करू पाहणारी चळवळ कधी एकदाची संविधानाच्या विरोधात जाऊन, राज्य सरकारच्या विरोधात जाऊन, केंद्र ह्या संस्थेच्या विरोधात जाऊन उभी राहिली ती कळालंच नाही. मग ती पॅन्थरच्या रूपाने असेल किंवा दलित पॅन्थरच्या रूपाने असेल, ही चळवळ कम्युनिस्टवाद्यांकडे झुकल्या गेली. माओ, लेनिन, स्टॅलिन यांचा प्रभाव त्या चळवळीवर पडल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची सनदशीर मार्गानं चालणारी जी चळवळ आहे, जी संसदीय लोकशाही मांडणारी चळवळ आहे, ही चळवळ हळूहळू का होईना आपल्या लोकांमधून लुप्त होत गेली. त्याचे परिणाम आज आपण भोगतोय. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही जरी भावनिक साध असली तरी तिला संसदीय मार्गानं लढण्याचा जो मार्गक्रम होता, ज्या संसदीय मार्गानं लढण्याच्या ज्या स्टेप्स होत्या, त्या त्या आंदोलनामध्ये नव्हत्या. बाबासाहेब आंबेडकरांनी 1952 50 पासूनच, माझ्या मते 47 पासूनच निवडणुका लढण्याचं जे तंत्र सुरू केलं होतं, खरं तर ते प्रतिनिधित्व मिळवण्यासाठीचं तंत्र सुरू होतं. आपल्या लोकांनी त्याकडे सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठ फिरवली. 1919ला बाबासाहेब आंबेडकरांनी सायमन कमिशनच्या समोर जी साक्ष दिली होती की आम्हाला पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व द्या, आज जवळपास 1919 ते 2019 100 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत. 1919लाही आपलं पार्लमेंटमध्ये कोणी नव्हतं, विधिमंडळांमध्ये नव्हतं आणि आज 2024 उलटला आहे, तरीही विधिमंडळांमध्ये, पार्लमेंटमध्ये आपलं दुःख मांडणारी जी लोकं आहेत ती लोकं आपण पोहोचू शकलो नाही. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ व्यक्तीकडून ती घराण्यावर केंद्रित झाली, ती घराणेशाहीवर केंद्रित झाली, ती हुकुमशाहीवर केंद्रित झाली आणि याचाच फायदा घेऊन समोर आलेल्या नेत्यांनी लोकांना अज्ञानात ठेवून त्यांना लोकशाहीची तत्व, मूल्य आणि निष्ठा कळूच दिली नाही. बाबासाहेब आंबेडकरांचे गुणगान गाण्यातच आमची 60 वर्ष निघून गेली. बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाकडं, बाबासाहेब आंबेडकरांच्या ध्येयाकडं, बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्दिष्टाकडं, बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेल्या भारताकडं पाहण्यासाठी आम्हाला वेळच मिळाला नाही. बाबासाहेब आंबेडकर आम्ही आत्तापर्यंत कधी अनुसरलाच नाही. बुद्ध आमच्यापर्यंत आत्तापर्यंत कधी आलाच नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर आमच्याकडं लेनिन, माओ, स्टॅलिन, मार्क्स पोहोचला, पण बाबासाहेब आंबेडकर पोहोचले नाहीत. त्यामुळं चळवळीची माती झाली. प्रत्येकजण उठतो स्वतःला पॅन्थर म्हणून. पॅन्थर ही मुळात बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे का?
पॅन्थर ही मुळात बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे का? तर नाही. पण इथं जो नेरेटिव्ह तयार करण्यात आला बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ उद्ध्वस्त करण्यासाठी, तो सर्वात मोठा नेरेटिव्ह जर कोणता असेल तर तो दलित म्हणून आम्हाला आजपर्यंत वागवण्यात आलं आणि आजही वागवलं जात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध ही आम्हाला वैश्विक ओळख दिलेली असताना दलित म्हणून आम्हाला वागवलं जात आहे. आम्ही दलित आहोत असं सांगितलं जातंय, दलित आहोत असं बोललं जातंय, दलितासारखंच आमच्यासोबत वर्तन केलं जातंय. म्हणून आम्ही त्या दलितत्वातून बाहेर यायलाच तयार नाही. दलित म्हणूनच जगायला आणि मरायला आज आम्ही तयार झालेलो आहोत. दलिताचं जे जीवन आहे हे रस्त्यावरचं जीवन आहे. पार्लमेंटमध्ये त्याचं जीवन नाही, विधिमंडळात त्याचं जीवन नाही, कायदेमंडळात त्याचं जीवन नाही. त्याचं जीवन रस्त्यावरच आहे आणि त्याचं मरण सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी सारखं, विजयराव वाकोडेंसारखं रस्त्यावरच आहे. त्यामुळं हे रस्त्यावरचं जगणं आणि रस्त्यावरचं मरणं आता सोडून दिलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर कधीच रस्त्यावर जगले नाहीत आणि त्यांचं महापरिनिर्वाण सुद्धा रस्त्यावर झालं. बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर 6 डिसेंबर 1956च्या दिवसापर्यंत ते भारत सरकारच्या राज्यसभेचे मेंबर होते. ते कधीच रस्त्यावर लढले नाही, तर रस्त्यावर लढून त्यांनी कधी काही मिळवलेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी 2500 वर्षाची जी काही व्यवस्था होती ह्या देशातली, ही व्यवस्था अवघ्या 35 वर्षात उलथून टाकली. आम्हाला ती व्यवस्था समजून घ्यायलाच 60 वर्ष निघून गेलेली आहेत आणि आम्ही वरून म्हणतो बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अनुयायी आहोत. कसले अनुयायी? कुठले अनुयायी? कुठल्या अँगलने तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात? यावर चिंतन होण्याची गरज आहे. चळवळीला नवीन दिशा देण्याची गरज आहे. कोणीही आडांचूट उठतंय, ज्याला ना बाबासाहेब माहिती ना बुद्ध माहिती. माझा बाप पॅन्थरमध्ये होता म्हणूनही मी पॅन्थर झालो, ही नवीन आयडिओलॉजी आता पुढे येत आहे. याचा बाप दारू पिऊन पिऊन मेला, त्याला ना बाबासाहेब कळाले ना बुद्ध कळाले. मला विजयराव वाकोडेंबद्दल ह्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं सर्वात मोठं हतियार जर कोणतं असेल तर ते शील आणि चारित्र्य आहे. ज्या लोकांना शील आणि चारित्र्य नाही त्यांना जयभीम म्हणण्याचा कुठलाच नैतिक अधिकार नाही. 24 तास दारू पिणारे, 24 तास बिड्या ओढणारे, 24 तास नशेत असणारी लोक बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मोठी करू शकत नाहीत, ती वाढवू सुद्धा शकत नाहीत, पण तिला उद्ध्वस्त मात्र नक्कीच करू शकतात.
दलित पॅन्थरच्या चळवळीमध्ये जर आपण जाऊन बघितलं तर त्यांनी जे पेरलंय ते आज उगवतंय. आज रस्त्यावर मरण्याची जी वेळ येते, ह्याची पेरणी दलित पॅन्थरमध्ये झालेली आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत झालेली पेरणी नाही आहे. त्यामुळं घरात बसून बोलणे, घरात बसून लिहिणे, घरात बसून वाचणे, घरात बसून शहाणपणा शिकवणे बंद करा असं म्हणणाऱ्या लोकांना मला सांगणं आहे, रस्त्यावर उतरून तुम्ही स्वतःचं मरण स्वतः ओढवून घेताय. रस्त्यावर उतरून तुम्ही स्वतःचं मरण स्वतः उतरून घेताय. बाबासाहेब आंबेडकरांनी रस्त्यावर बसून संविधान लिहिलं नाही. रस्त्यावर बसून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला हक्क आणि अधिकार मिळवून दिले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संसदेमध्ये बसून मिळवून दिलेले आहेत, त्या राजगृहाच्या बंगल्यामध्ये बसून मिळवून दिलेले आहेत, त्या तळेगावच्या बंगल्यामध्ये बसून मिळवून दिलेले आहेत. त्यामुळं मला या मूर्ख लोकांना सांगणं आहे, आता रस्त्यावरची लढाई सोडा, डोक्यानं लढा. काल बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. खरंच माझ्या डोळ्यामध्ये त्यावेळेस पाणी आलं होतं. बाळासाहेब आंबेडकरांचा मी जरी विरोधक असलो तरी बाळासाहेब आंबेडकरांनी काल दिलेला संदेश हा समाजाला भविष्यातील नेतृत्व निर्माण करताना, भविष्य निर्माण करताना फार उपयोगी पडणार आहे. त्यामुळं समाजामध्ये वाढलेलं व्यसनाधीनतेचं प्रमाण, अज्ञानाचं प्रमाण, अशिक्षिततेचं प्रमाण, बेरोजगारीचं प्रमाण, ह्या सगळ्या गोष्टींवर कुठंतरी चिंतन होऊन पुन्हा एकदा नवीन ध्येयानं एखादा उच्च शिक्षित नेता पुढे येऊन किंवा तरुण पुढे येऊन या चळवळीला बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गानं संसदीय लोकशाहीच्या शिखरामध्ये नेऊन पोहोचवण्याची गरज आहे, स्मशानभूमीमध्ये नाही. आपली जागा रस्त्यावर नाही, आपली जागा स्मशानभूमीमध्ये नाही, आपली जागा चितेवर जळण्यासाठी नाही रे. आपली जागा या देशाच्या विधिमंडळामध्ये, या देशाच्या संसदेमध्ये, या देशाच्या कायदेमंडळांमध्ये आहे. आणि ती जागा काबीज करण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने या राज्यातील बौद्ध तरुणांना संघटित होऊन नवीन लढा उभारण्याची गरज आहे. पॅन्थर या चळवळीने मागची 6 दशकं आपली बर्बाद करून टाकलेली आहेत. त्यामुळं पॅन्थरवाल्यांपासून आणि पॅन्थरपासून सुद्धा आता सावध व्हा, जर तुम्हाला रस्त्यावरच जगून रस्त्यावरच मरायचं नसेल तर. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.